म्हापसा नगरपालिका बांधकामस्थळी धक्कादायक दृश्य पाहायला मिळालं. सतत चालू असलेल्या अतिवृष्टीच्या वातावरणात एक मजूर छप्परावर काम करत असताना दिसला. त्याच्याकडे सुरक्षा बॅरियर किंवा कोणतेही संरक्षणात्मक साहित्य नसताना तो घसरत्या छतावर बांधकामाचं काम करत होता. त्यामुळे त्याच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला होता. या घटनेमुळे कामगाराच्या सुरक्षेबाबत आणि जबाबदारीबाबत प्रशासनाकडे गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत.